नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या सर्वसामान्य बदल्या एकतीस मे पर्यंत होणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. मित्रांनो, गुन्हे शाखेत आवश्यकतेपेक्षा जास्त कर्मचारी असल्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांची गळती होणार आहे. सुमारे तीनशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांच्या सर्वसामान्य बदल्या होणार असल्याचे पोलीस आयुक्त अरविंद सावरिया यांनी सांगितले. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आयुक्तालयातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या सर्वसामान्य बदल्या होणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांची एकाच पोलीस ठाण्यात पाच किंवा पाच पेक्षा जास्त वर्ष सेवा झाली आहे अशाच कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणार आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांनी बदली करता विनंती अर्ज केले आहेत त्यांची सुद्धा बदली होणार आहे. त्यामुळे कर्मचारी आपापल्या फिल्डिंगमध्ये लागले आहे. मित्रांनो, यावेळी आयुक्तालयातील सुमारे दोनशे कर्मचाऱ्यांच्या सर्वसामान्य बदल्या तर एकशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांच्या बदली विनंतीवर विचार केला जाणार आहे. या सर्व कर्मचाऱ्यांच्या बदल्या एकतीस मे पर्यंत पोलीस आयुक्त करणार आहे. आयुक्तालयात आधी गुन्हे शाखा विभागाला एकच अधिकारी होते, परंतु गेल्या अडीच वर्षात आयुक्तालयात गुन्हे शाखेचे तीन युनिट तयार केल्यामुळे तीन अधिकारी आहेत. तसेच कर्मचाऱ्यांची संख्याही वाढली आहे. तसेच गुन्हे शाखेत काही कर्मचारी बऱ्याच दिवसांपासून कार्यरत आहे किंवा साईड ब्रांचच्या आड सायबर, एटीसी अशा विभागात बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहे. अशा कर्मचाऱ्यांची सुद्धा बदल्या करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशी माहिती सूत्रांनी मिळाली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.